औरंगाबाद येथून अपहरण झालेल्या मुलाची जालन्यातील ब्रह्मपुरी गावातून सुखरूप सुटका. जालना आणि औरंगाबाद पोलिसांची संयुक्त कारवाई. अपहरण करणारे दोन आरोपी जालन्याच्या जाफराबाद तालुक्यातील ब्रह्मपुरी गावातील. 2 कोटीच्या खंडणीसाठी झालं होतं अपहरण. अपहरण प्रकरणी दोन आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर येथून काल सायंकाळी अपहरण झालेल्या मुलाची जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील ब्रह्मपुरी गावातून पोलिसांनी सुखरूप सुटका केली आहे. 2 कोटीच्या खंडणीसाठी बिल्डराच्या मुलाचं अपहरण झाल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना बेड्या देखील ठोकल्यात. संशयित आरोपी प्रमोद शेवत्रे, बंटी गायकवाड या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. दरम्यान संशयित आरोपी प्रमोद शेवत्रे आणि बंटी गायकवाड हे जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील ब्रह्मपुरी गावचे रहिवासी असल्याची माहिती देखील समोर आली आहे. दरम्यान या प्रकरणी जालना पोलिसांनी दोन आरोपी ताब्यात घेतले असून या आरोपींना पुढील तपासासाठी औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर पोलिसांच्या स्वाधीन केलं जाणार असल्याची माहिती जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी पत्रकारांना दिली आहे.
काल संध्याकाळी छत्रपती संभाजीनगर शहरमधून एका 7 वर्ष मुलाचा अपहरणची धक्कादायक घटना घडली होती आणि त्यांनी आरोपींनी काही 2 कोटीची फिरौती वगैरेची मागणी केली होती. तर त्याच्यामध्ये अशी आम्हाला गोपनीय माहिती भेटली होती की आरोपी भोकरदन साईडला आलेले आहेत जालना जिल्ह्यामध्ये. नाकाबंदी वगैरे रात्री आम्ही लावली होती आणि रात्री एक ॲक्सिडेंट झाला आहे कारचा आणि ती गाडी संभाजीनगरमध्ये झालेल्या गाडीशी वर्णनशी मॅच होत आहे अशी माहिती मिळाल्याने त्याच्यामधला एक आरोपीला त्या घटनास्थळावरूनच आम्हाला भेटला होता आणि त्याला जखमी असल्यामुळे हॉस्पिटलला भरती केला. त्याची चौकशीनंतर त्यांनीच ही केलेला आहे गुन्हा हे कबूल झाल्यावर अजून चौकशी केली आणि एक आरोपी अजून आम्हाला त्याच्यामध्ये त्याचा सापडला टेंभुर्णी हद्दीत आणि त्याची चौकशीनंतर मुलाची लोकेशन आणि इतर आरोपीची लोकेशन सापडल्याने संभाजीनगर पोलिसांची पण क्राईम ब्रांचची टीम सोबत होती. तो मुलगा आता क्राईम ब्रांचचा ताब्यात आलेला आहे. दोन आरोपी जो जालना पोलिसाला भेटले आहेत ते पण आम्ही त्यांना हँडओव्हर करत आहे. पण हा विषय आणि ही केस जो आहे दोन जिल्ह्यांची पोलिसांनी सोबत वर्क करून लवकर याच्यामध्ये आम्हाला ब्रेक थ्रू भेटलेला आहे.
सर, रात्रीच्या अपघातात मुलाला
आता ते आपल्याला अजून बघावं लागणार, जस्ट तो रिकवर झाला आहे, त्याची सगळं मेडिकल वगैरे तपासणी.
मुलगा कुठं सापडला?
जाफराबाद हद्दीत सापडला आहे.
ब्रह्मपुरी शिवार.
ब्रह्मपुरी गाव आणि आजूबाजूच्या एरियाने सापडला आहे. तिकडचेच आरोपी आहे सगळे आणि आता त्याचे सगळी चौकशी सिटी पोलीसला आम्हाला हँडओव्हर करून ते करतील सगळी चौकशी.
एकूण आरोपी किती आहे सर याच्यामध्ये?
प्रायमा फेसी 4 आरोपी वाटत आहे, पण अजून वाढू शकतात.
अच्छा, ते आणि आपल्या ताब्यात किती आहेत सध्या?
एक जखमी होता आणि एक त्याच शिवारात, ब्रह्मपुरी शिवारात टेंभुर्णी पोलिसांनी चौकशीसाठी त्यांना भेटलेला आहे. त्यांना आता आम्ही सिटी पोलिसांच्या ताब्यात देतो.